नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगांचा मुठीया. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला आता दाखवते. 4-5 शेवग्याच्या शेंगाचे तुकडे, 2 कप भाजलेलं डाळीचं पीठ, अर्धा कप भाजलेलं खोबरं, तीळ, तिखट, सोडा, ओवा आणि आलं लसूण पेस्ट. या शेवग्याच्या शेंगा आता आपण कुकरमध्ये ठेवून उकडून घेणार आहोत. या शेंगा आता आपण उकडून घेतल्या आहेत. आता आपण याचा गर काढूया. हा गर आता आपण मिक्सरमधनं काढून घेतला आहे. हा शेवग्याच्या शेंगांचा गर आता आपण भांड्यात काढून घेऊ आणि बाकी सगळे पदार्थ त्याच्यात घालून ते मिसळूया. आता हे अर्धी वाटी खोबरं घातलं, डाळीचं पीठ घातलं, हे आलं लसूण पेस्ट घातली, थोडा ओवा घातला, तिखट घातलं, मीठ घातलं आणि खायचा सोडा. आता हे सगळं आपण नीट मिसळून घेऊया. हे मिसळून आता आपण गोळा करून घेतला आहे. आता याचे आपण रोल करणार आहोत.
आता या कुकरच्या डब्यामध्ये थोडंसं आपण तेल लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये ते रोल ठेवून उकडून घेणार आहोत. हे रोल आता आपण कुकरमध्ये 15 मिनटं शिटी न लावता उकडून घेऊया. हे जे आपण रोल कुकरमध्ये ठेवले होते ते आता काढून घेतले, गार झाले. त्याचे आता आपण चकते कापून घेऊया. आता आपण फोडणी करून घेऊया. तर तेल घालते. तर तेल तापलं की त्याच्यात मोहरी, आता मोहरी तडतडली की आपण तीळ आणि हळद घालणार आहे. आता हे आपले परतून झाले. आता आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. हे मुठी आता तयार झाले, ते आपण आता डिशमध्ये काढून घेऊया.
आणि ह्याच्यावर आता आपण खोबरं कोथिंबीर घालूया. आता हे खायला द्यायला तयार झाले. हा अतिशय पौष्टीक पदार्थ आहे. यामध्ये भरपूर लोह असते, calcium, vitamin C, vitamin A आणि प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असते. हा शेवग्याच्या शेंगाचा मुठीया तुम्ही जरूर करून बघा. मुलांना खूप आवडतो, ते आवडीने खातील. आणि आवडला हा पदार्थ तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.